सकल मातंग समाजाच्या वतीने आपल्या विविध मागण्यांसाठी Mumbai तील Azad Maidan वरती आंदोलन करण्यात येत आहे. या संदर्भात आंदोलनकर्त्यांशी आम्ही संवाद साधलेला आहे.
आज Azad Maidan या आंदोलनाच्या भूमीमध्ये आम्ही मातंग समाजाचा आवाज घेऊन आज आम्ही इथे दाखल झालेलो आहे.
आणि सकल मातंग समाज म्हणून आपण एकत्रित आलो आणि त्या एकत्रित आणण्याची येण्याची आपल्याला प्रचिती एका वर्षामध्ये मिळाली. दोन हजार तेवीस मधले तिन्ही अधिवेशन बघा, आपण हिवाळी अधिवेशन असेल, पावसाळी अधिवेशन असेल आणि उन्हाळी अधिवेशन असेल, या तिन्ही अधिवेशनामध्ये पहिल्यांदा आपलं अधिवेशन, पहिल्या अधिवेशनावर आला जवाब दो, दुसऱ्या अधिवेशनावर आला दवंडी यात्रा आणि तिसऱ्या अधिवेशनावर लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून प्रचंड मोठा मोर्चा, पदयात्रा नागपूरच्या ठिकाणी काढली होती.
आयोग दो हा जो सरकारला आमचा अल्टिमेटम आहे, कारण आयोगाचं जे आर अनुसूचित जातीचं वर्गीकरणाचा जो विषय आहे तो सुप्रीम कोर्टाने चांगल्या पद्धतीने मांडलेला आहे. जे सुप्रीम कोर्टाचं सात बेंच बसलं होतं त्यांनी सांगितलं की राज्याला राज्याला वर्गीकरण करण्याचा अधिकार आहे आणि म्हणून अनुसूचित जातीमधल्या ज्या वंचित जाती आहेत त्या वंचित जातीपर्यंत या आरक्षणाचा लाभ फायदा पोहोचत नव्हता आणि म्हणून या अनुसूचित जातीच्या शेवटच्या घटकापर्यंत आरक्षणाचा लाभ होणं आवश्यक आहे.
आणि या तिन्ही अधिवेशनावर केलेल्या आंदोलनाचं फलित म्हणून मातंग समाज संघटित होण्याच्या दिशेने जात आहे याची जाणीव इथलच्या प्रस्थापित सर्वच राजकीय व्यवस्थेला झाली आणि त्याचा परिणाम किंवा त्याचे फळ आपल्याला काय मिळाले? जे आपले आंदोलन जे आपण केलं होतं ते फक्त सकल मातंग समाज म्हणून जे बॅनर आपण घेतलं त्या बॅनरवर फक्त तीन विषय आपण घेऊन या ठिकाणी आलो होतो आणि सर्वांनी ते मान्य केलं होतं.
आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिलेला आहे त्या निकालाचं आम्ही सर्वांच्या वतीनं तर आम्ही अभिनंदन केलंच आहे, परंतु आरक्षण वर्गीकरण करण्याचं राज्य सरकारच्या ताब्यामध्ये आहे.
कारण मातंग समाजामध्ये अनेक संघटना कार्यरत आहेत, मातंग समाजामध्ये अनेक विषय घेऊन ते लढत आहेत.
राज्य सरकारने याची दखल घेऊन या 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 वर्गीकरणाला आणि आयोगाला त्यांनी चांगल्या पद्धतीचा आयोगही स्थापन करणं गरजेचं आहे.
प्रत्येकाचे विषय कायम राहिले पाहिजे, प्रत्येकाची चळवळ कायम राहिली पाहिजे, प्रत्येक नेता आपला संघ, प्रत्येक नेत्याचं नेतृत्व या ठिकाणी स्थापितच राहिलं पाहिजे.
जो निवृत्त न्यायाधीश असेल त्यांच्या अध्यक्षतेखाली हा आयोग स्थापन व्हावा आणि तो आयोग लवकरात लवकर व्हावा यासाठी या Azad Maidan मध्ये आम्ही केलेले अनेक आंदोलनं आणि त्या आंदोलनाचं आजचं हे शेवटचं आंदोलन असं आपण म्हणू शकतो, परंतु खरी म्हणजे आज या आयोगाच्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रामध्ये एक असा खडा टाकलेला आहे आणि म्हणून या सरकारने आम्ही एक तारखेचा शेवटचा वेळ दिलेला आहे आणि एक तारखेला एक तारखेपर्यंत त्यांनी याचा निर्णय घ्यावा अशी आम्ही मागणी केलेली आहे.
त्याला कुठेही डिस्टर्ब न करता सगळ्यांच्या विषय, सगळ्यांच्या चळवळीचे विषय आपण निवडले होते आणि त्यामध्ये तीन विषय निवडले होते. पहिला विषय होता अ ब क ड आरक्षण वर्गीकरण झालं पाहिजे याचा. दुसरा विषय होता ज्या लहुजी अभ्यास आयोगाने शिफारसी दाखल केल्या होत्या, शिफारसी केल्या होत्या, त्या ब्याऐंशी शिफारसीपैकी अडुसष्ट शिफारसींना तत्वतः मान्यता मिळाली होती, त्याची या ठिकाणी शिफारसीची अंमलबजावणी झाली पाहिजे हा दुसरा विषय होता. आणि तिसरा विषय होता तो म्हणजे खऱ्या अर्थानं बार्टीच्या बार्टीच्या रूपात या ठिकाणी त्यापैकी दोन विषय प्रामुख्याने मार्गी लागले.
आरक्षण वर्गीकरणामध्ये ज्या प्रामुख्याने मोठ्या जाती होत्या त्या जातींनी आतापर्यंत याचा फायदा जास्त घेतला.
त्यामध्ये एक विषय होता तो बार्टीतून आरटी निर्माण करण्याचा साहसी निर्णय, धाडसी निर्णय या सरकारने घेतला.
याचा फायदा मायक्रो ज्या अनुसूचित जातीच्या जाती आहेत त्यांना झाला नव्हता आणि म्हणून त्या ज्या मोठ्या जाती या अनुसूचित जातीमध्ये आहेत त्यांनीच याला जास्त म्हणजे विरोध केलेला आहे आणि त्यांना तो विरोध कसा हाणून पाडायचा तो आम्हीसुद्धा त्या पद्धतीने तयारीमध्ये होतो आहोत.
त्यामुळे सरकारचं आपण अभिनंदन केलं आणि पुन्हा एकदा आपण अभिनंदन करूया, कारण आरटी मधून आमची मुलं परदेशात जाणार आहेत, आमच्या मुलांना युपीएससी एमपीएससी ची ट्रेनिंग मिळणार आहे, आमच्या मुलांना शिक्षणाचं महत्व कळणार आहे. म्हणून आरटी सारखं या ठिकाणी जो निर्णय घेतला त्यामुळे आम्ही त्याचं स्वागत केलं.
<coughs> त्यांनी केलेला भारत बंद, त्या भारत बंदचा फज्जा त्यावेळेस उडालेला आहे आणि म्हणून न्यायालयाला दे न्यायालयाने दिलेल्या आदेशाची पायमल्ली त्यांनी केलेली आहे.
त्याचबरोबर आरटीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने आता सरकारने निर्णय घेतला तेव्हा दुसरा विषय आपला कोणता राहिला?
त्यांनी तसं ॲक्च्युली करायला नव्हतं पाहिजे, कारण ज्या बाबासाहेबांनी या आरक्षणाचा भूमिका मांडली, जे आरक्षण दिलं, बाबासाहेबांनी कधी त्याला विरोध केला नाही, परंतु त्याच आरक्षणाला विरोध या काही मोठ्या जातींनी केला, त्याला विरोध करण्याचं कामही आम्ही ताकदीने केलेलं आहे.
दुसरा विषय राहिला लहुजी साळवे अभ्यास आयोगाच्या शिफारसींचा. या अडुसष्ट शिफारसींची अंमलबजावणी आज तागायत होत नाही. अडुसष्ट शिफारसी सांगून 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 एकवीस वर्ष उलटले. दोन हजार तीन ला लहू लहुजी.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.